गणरायाला दुर्वा का अर्पण करतात? यामागची पौराणिक कथा तुम्हाला माहिती आहे का? गणरायाला दुर्वा अत्यंत प्रिय आहे. पूजेदरम्यान दुर्वा अर्पण केल्यानं भक्तांवर श्री गणेश खूप लवकर प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. तसंच दुर्व्याशिवाय गणरायाची पूजा अपूर्ण मानली जाते. एका प्रसिद्ध आख्यायिकेनुसार एकदा अनलासूर नावाच्या राक्षसानं देवांना आणि ऋषींना त्रास देण्यास सुरुवात केली. तेव्हा त्याचे अत्याचार थांबवण्यासाठी देवतांनी गजाननाकडे प्रार्थना केली. अनलासुराला मारण्यासाठी गणरायानं त्याला गिळून टाकलं. परंतु अनलासुराच्या शरीरातून निर्माण होणाऱ्या तीव्र उष्णतेमुळे गजाननाच्या शरीरात असह्य वेदना होऊ लागल्या. या वेदना कमी करण्यासाठी ऋषींनी दुर्व्याचा वापर केला आणि त्यानंतर बाप्पाच्या वेदना लगेच कमी झाल्या. यामुळे प्रसन्न होऊन गजाननानं आशीर्वाद दिला की जे भक्त त्यांना दुर्वा अर्पण करतील त्यांचे सगळे अडथळे दूर होतील. तेव्हापासून गणेश पूजनात दुर्व्याला विशेष महत्त्व आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि पाहत रहा झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.